परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन चोवीस मार्च. सगुण निर्गुण एकु गोविंदुरे. परमार्थामध्ये सगुण आणि निर्गुण या दोन्ही साधना उपासना आहेत आणि त्या दोन्ही अत्यंतिक खऱ्या व परिणामकारक आहेत. देव सगुणही आहे आणि निर्गुणही आहे. भक्तांच्या प्रेमाखातर म्हणून तो सगुण परमात्मा दर्शन द्यायला बांधील आहे. पहिला आले हरी शंख चक्र गदा करी असे Tukaram महाराजांना जे दर्शन झाले ते खरेच आहे. गोस्वामी तुलसीदासांना झालेले प्रभू रामचंद्रांचे दर्शन हेही खरेच आहे. फक्त असे दर्शन हे क्षणिक असते हे लक्षात घेतले पाहिजे. असे दर्शन क्वचित वेळेला होते. सगुण उपासनेबरोबर निर्गुणाचा बोध देखील प्राप्त करून घेता येतो. सर्व संतांनी तो प्राप्त करून घेतलेला आहे. आपल्या बाबतीतही असा सगुण तसेच निर्गुण या दोन्हींचा बोध होणे अशक्य नाही. फक्त जो चराचरात अफूट भरून राहिलेला आहे पण अव्यक्त आहे अशा परमात्म्याची धारणा करणे अवघड आहे. निर्गुणाची उपासना ही बिनखुणेची उपासना आहे, म्हणून आपण त्याबद्दल काहीतरी कल्पनाच करीत असतो. परमात्मा असीम आहे असे म्हटले तरी आपल्याला माहिती असलेल्या सीमांच्याही पलीकडे त्याची कल्पना करीत राहतो. मग आपल्याला त्याची ओळख कशी होणार? तो सर्वत्र भरून राहिलेला आहे हा बोध कसा स्थिरावणार? त्यासाठी समर्थ म्हणतात, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारासार विचारे संत संगे. प्रथम परमात्म्याची कल्पना एखाद्या मूर्तीमध्ये करायची, प्रतीकामध्ये करायची. मूर्तीची पूजा करताना भाव मात्र असा असावा की अव्यक्त परमात्माच व्यक्त दशेला आलेला आहे. सगुणाची उपासना म्हटले तरी नीट दृष्टीने पाहिले तर प्रत्यक्ष सगुण म्हणून तिथे काहीच नसते. दगडाची किंवा धातूची मूर्ती तिथे असते. भक्ताच्या भावामुळे त्या मूर्तीच्या ठिकाणी भगवत भाव निर्माण होतो. एकदा तिथे सगुण आहे अशी भावना केली की मग भक्ताला आपल्या इंद्रियांना भगवंतांच्या सेवेला लावता येते.
तो मूर्तीला सजवून तिची पूजा करतो, वस्त्रालंकार, गंध, फुले, हार घालतो, निरांजनाने ओवाळतो, धूप दाखवतो, उत्तम अशा पदार्थांचा नैवेद्य दाखवतो, भावपूर्ण दृष्टीने भगवंतांना न्याहाळतो आणि शेवटी अत्यंत प्रेमाने स्वतःला त्यांच्या चरणी समर्पित करतो. असे पूजन करत असताना भक्ताच्या अंतःकरणात कोणताही कामनिक भाव उमटत नाही. तो भगवंतांचे गुणवर्णन करतो, ऐकतो, पण त्यावेळी परमात्म्याविषयी निखळ प्रेमाखेरीज दुसरा भाव निर्माण होत नाही. अशा वेळेस भक्ताला असे वाटत नाही की ही मूर्ती म्हणजे दगड आहे. तो त्या मूर्तीमध्ये चैतन्य रूपाने असलेला अव्यक्त परमात्माच पाहत असतो आणि त्यामुळे सहजच तो अहंकार विरहित होत जातो. सगुण उपासनेने चित्तशुद्धी घडते, समाधान प्राप्त होते. हे समाधानच मग निर्गुण उपासनेत रंगून जाण्यास मदत करते. सुरुवात सगुण उपासनेपासून करून निर्गुणाचा बोध झाल्यानंतर सुद्धा सर्वत्र तोच एक परमात्मा भरून राहिलेला आहे हे जाणून सगुणाला भजावे. इथे परमार्थ पूर्ण झाला. विश्वव्यापोनिया राहिला तो उरी, हृदी सरोभरी भक्ताचिया, असे स्वामी माधवनाथ एका अभंगामध्ये म्हणतात. सगुण परमात्म्याची उपासना सोहम भावाने करायची. आपणही भगवंतांजवळ स्वामी स्वरूपानंदांच्या शब्दात प्रार्थना करूयात की देव भक्त असे द्वैत अद्वयत्व न खंडिता, दाखवी देव देवेशा प्रार्थना ही तुला आता. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.